इतिहास इतिहास अनेकांच्या अभ्यासाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या व्यासंगाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या संशोधनाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या अस्मितेचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या अभिमानाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या स्वाभिमानाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या प्रेरणेचा विषय आहे. इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. खरं तर इतिहास म्हणजे महापुरुषांची चरित्र मालिका आहे असं स्वामी विवेकानंद सांगतात. खरं तर इतिहास म्हणजे सामाजिक, धार्मिक, राजकीय कालपण होय असं कार्ल मार्क्स म्हणतात. खरं तर इतिहासाच्या पाना पानावर भविष्याला घडवण्याचा प्रचंड मोठं सामर्थ्य आहे. या सामर्थ्यातूनच उद्याची पिढी घडत राहते, भरत राहते, फुलत राहते आणि नवा इतिहास उभा करते. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. पुन्हा पुन्हा पस्तीस वर्षाच्या आपल्या आयुष्यात राजकीय कारकिर्दीमध्ये ज्याने साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य फक्त पस्तीस वर्षात हटवलं, फक्त पस्तीस वर्षात स्वराज्य हाच ध्यास, स्वराज्य हाच श्वास झाला होता महाराजांचा. एखाद्या ध्येयाच्या दिशेनं समर्पित भावनेनं कसं कार्य करावं हे आम्हाला शिवचरित्र सांगतं. खरं तर तुम्ही काम किती करता हे महत्वाचं नाही, तुम्ही काम कसं करता हेही महत्वाचं नाही, तुम्ही कामाचं नियोजन कसं करता हे फार आणि फार महत्वाचं आहे. पन्नास वर्षाचं आयुष्य आहे महाराजांचं. या पन्नास वर्षातली दहा वर्ष गेली बालपणात, दहा वर्ष गेली घोड्यावर शरणांगणावर बसून युद्ध खेळण्यात आणि उरली पस्तीस वर्ष. पस्तीस वर्ष हे स्वराज्य घडवण्यात. अहो, आईच्या गर्भात असताना ज्याच्या आयुष्याचं नियोजन ठरले असा जर कोणी महापुरुष जन्माला आले असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. सगळ्यात मोठी गोष्ट नाही. पन्नास वर्ष एकही अशी घटना नाही, एकही असा प्रसंग नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. महाराजांच्या आयुष्यातील एक आणि एकमेव अशी घटना ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं ती म्हणजे महाराजांचा मृत्यू. फक्त त्याचंच नियोजन नव्हतं. पहा, इतिहास घडतो कसा, माणसं घडतात कशी. खरं तर बारा वर्षाचे शिवबाराजे बँगलोरात आहे. मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले यांनी लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीसाठी, रयतेचा अन्याय अत्याचार संपवण्यासाठी स्वतःचा प्रपंच बाजूला सरला आणि रयतेचा संसार उभा करण्याच्या दृष्टीनं सर्वात मोठं पाऊल उचललं. ठरलं, थोरले पुत्र संभाजीराजे याला शहाजीराजांनी घडवावं, कर्नाटकातच त्यांनी राहावं आणि कर्नाटक प्रांत उभा करावा. तर धाकटे शिवबाराजे याला यांनी मासाहेब जिजाऊ सोबत महाराष्ट्रामध्ये यावं आणि महाराष्ट्र प्रांत उभा करावा आणि भविष्यात महाराष्ट्र आणि कर्नाटक असं विशाल साम्राज्य खडं करावं. ठरलं, मासाहेब निघाल्या. पण त्या बारा वर्षाच्या आपल्या पुत्राला एका पित्यानं द्यावं काय, काय द्यावं यावेळी? जर आपला मुलगा सहलीला निघाला तर आपण त्याला म्हणतो मधल्याच सीटवर बस. तो विचारतो का? तर आपण म्हणतो मागणं कोणी ठोकलं तरी तू सुरक्षित, पुढं कोणी ठोकलं तरी तू सुरक्षित, म्हणजे तू जपला पाहिजे. म्हणजे आमचं लक्ष कुठं? फक्त मुलगा जगवण्याकडे. अरे काय दिलं शहाजीराजांनी आपल्या पुत्राला, काय दिलं?
शहाजीराजांनी आपल्या पुत्राला एक ध्येय दिलं, स्वप्न दिलं, महत्वाकांक्षा दिली. अहो, एवढा विश्वास आपल्या पुत्रावर, शहाजीराजांनी स्वतः तयार केलेली संस्कृत मधली मुद्रा त्यांनी आपल्या बारा वर्षाच्या पुत्राला दिली. काय लिहिलं होतं त्या मुद्रेत? प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शासुनो शिवशैषा मुद्रा भद्रा या राजते. हे पिता काय सांगतो आपल्या पुत्राला? प्रतिपदाच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस आणि एक दिवस हे राज्य विश्वाला वंदनीय होईल, हे वंदनीय होईल. काय विश्वास. अजूनही शिवराजे बेंगलोरातच आहे. त्यांना कर्नाटक त्यांना महाराष्ट्रामध्ये यायचंय, कर्नाटक प्रांत महाराष्ट्र प्रांत उभा करायचा आहे. पण त्याआधी त्याआधी शहाजी राजे सांगतात, वय वय आम्हाला खात्री आहे तुम्ही राज्य उभा कराल, वय आम्हाला खात्री आहे तुमचं राज्य प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे वाढत जाईल, वय आम्हाला खात्री आहे तुमचं राज्य विश्वाला वंदनीय होईल. केवढा विश्वास! अरे काय दिलं शहाजीराजांनी आपल्या पुत्राला? एक छोटा मंत्रिमंडळ, मंत्रिमंडळ. हे मंत्रिमंडळ जाताना घेऊन जा, पण ध्यानी घ्या शिवबाराजे, उद्या तुम्हाला तुमचं मंत्रिमंडळ उभा करायचंय, तुमचं. आणखी काय दिलं शहाजीराजांनी आपल्या पुत्राला? शहाजीराजांनी शिवबाराजेंना एक भगवा ध्वज दिला आणि सांगितलं, राजे हा भगवा तुमच्या उद्याच्या स्वराज्याचा भगवा दौलतात ध्वज बनवा. पण ध्यानी घ्या शिवबाराजे, हा भगवा कुणाला पेलणं शक्य होत नाही. मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते त्यासाठी, कारण हा भगवा साधा नाही. हा भगवा भगवान श्री कृष्णांचा, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला निघालेल्या द्वारकरांचा, हा भगवा शौर्याचा, हा भगवा त्यागाचा, हा भगवा पराक्रमाचा, हा भगवा अभिमानाचा, हा भगवा स्वाभिमानाचा, हा भगवा सह्याद्रीच्या अस्मितेचा. राजे हा भगवा फडकू द्या. एका पित्यानं आपल्या पुत्रामध्ये एक ध्येय पेरलं, स्वप्न पेरलं, महत्वाकांक्षा पेरली आणि आपल्या माता पित्याचं स्वप्न घेऊन हा पुत्र महाराष्ट्रामध्ये आला. पन्नास वर्षात पन्नास वर्षात ज्याने एवढं इतिहास कार्य उभा केलं, कोण होते शिवाजीराजे? ते होते शिवाजीराजे ज्याने साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य फक्त पस्तीस वर्षात हटवलं, फक्त पस्तीस वर्षात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.